पण मोदी साहेबांनी, या भाजपने या ठिकाणी आर एस एसच्या माध्यमातून, मनुवादी विचाराच्या माध्यमातून ह्या देशामध्ये या ठिकाणी अराजकता माझा प्रयत्न केला आहे. आणि म्हणून लोकांना फसवणं, लोकांचा विश्वासघात करणं, लोकांना खोटं बोलणं हा एकमेव धंदा या भाजपचा आहे, हा आर एस एसचा आहे. ज्या राष्ट्रपिता महात्मा गांधीला नथुराम गोडसेने गोळ्या घातल्या, त्याला महात्मा गांधीला जिवंत मारलं गोळ्या मारून, त्या मारेकऱ्याचं, महात्मा गांधींच्या मारेकऱ्याचं देशामध्ये मंदिर व्हावं, स्मारक व्हावं, ही भाषा कोण करतंय? भाजपचे मंत्री, भाजपचे खासदार, भाजपचे आमदार. मोदी मात्र काही बोलत नाही. आणि परदेशामध्ये कोण येतात? अमेरिका, चायना, जपान, रशिया, इथं पत्रकार बसले त्यांना विचारा. परदेशामध्ये मोदी साहेब जातात आणि महात्मा गांधीचं उभं करतात. मी महात्मा गांधींचा कट्टर समर्थक, कारण की एकमेव असे आपले नेते देशातले महात्मा गांधी की जगामध्ये त्यांचे पुतळे, कोणत्याही देशामध्ये जा, महात्मा गांधीला मानणारा वर्ग फार मोठा जगामध्ये. एका चांगल्या मोठ्या व्यक्तीला मारला त्यांनी, पण ही बोलण्याची मोदीमध्ये हिंमत नाही, कारण की मोदीचा छुपा पाठिंबा आहे त्यांना. आणि म्हणून अशा तऱ्हे लोकांची दिशाभूल करायचं, खोटं बोलायचं, अशी अनेक उदाहरणे रात्र दिवस पुन्हा नाही. या अडीच वर्षामध्ये मोदी साहेबांनी इतकं आपल्या भारतीय लोकांना फसवलंय. काँग्रेसचं सरकार असताना मोदी काय बोलले तुम्ही टीव्हीला पाहिले, जेव्हा ते पाकिस्तानचे सैन्य आपल्या सैन्याला मारायचे, आपल्या सैन्याचे मुंडकं काढायचे, कापायचे, तर मोदी काय बोलायचे काँग्रेसच्या नेत्यांना, मनमोहन सिंगांना, ये लव लेटर लिखना छोड़ डालो, पाकिस्तान को लव लेटर मत लिखो, पाकिस्तान को उनके उनके भाषा में उनको जवाब दो, हमारे हाथ में सत्ता दो, हम पाकिस्तान को बराबर करेंगे. आणि सत्ता बाबा तुझ्या हातामध्ये दिलं लोकांनी, तुला बहुमत दिलं, झाला पंतप्रधान. एक चायवाला मनुष्य झाला पंतप्रधान. मग आता आता पाकिस्तानवर हल्ला करत नाही बाबा, हल्ला तर लांबच राहिला, पण पाकिस्तानच्या पंतप्रधानाच्या बर्थडेला पण जातात, त्याच्या नातीच्या लग्नाला पण जातात, जसं काय खडकी दापोलीला गेल्यासारखं.
या प्रभागाचा विकास ज्या पद्धतीने झाला पाहिजे होता त्या पद्धतीने विकास झाला नाही झाला. अत्यंत कंजेस्टेड म्हणजे अत्यंत दाट लोकवस्ती असलेला हा भाग. म्हणजे पूर्वी पेपरमध्ये बातमी यायची, ह्या बिल्डिंगमधली भाजी त्या बिल्डिंगमध्ये फक्त खिडकीद्वारे पास व्हायची आणि ती पण परिस्थिती आज पण आहे. अशा परिस्थितीमध्ये कुठलीही सुखसुविधा इथं पूर्ण होत नाही आहे. अनेक समस्यांना सामोरे जाणारे इथं नागरिक आहेत.
त्यामुळं आपल्या पक्षाकडे या ठिकाणी खऱ्या अर्थाने मरगळ किंवा दुर्बलता आली, ती दुर्बलता घालवण्याचं काम आपल्याला करायचंय. आणि आपल्याला हे करत असताना शहर काँग्रेस कमिटीच्याकडनं, पक्षश्रेष्ठींच्याकडनं सतत जे शाब्दिक शक्ती दिली जाते ती शक्ती तशीच काँग्रेसच्या पाठीमागे या विभागात असावी. त्याचबरोबर.
इथून पुढच्या काळामध्ये मनपा निवडणूक निवडणुकीसाठी मतदारांच्याकडे सामोरे जात असताना मग पक्षाचे राज्य पातळीवरचे नेते येतील, त्यांना जास्तीत जास्त सभा धनकवडी परिसरात बसवण्याचं देण्याचं काम आपण पक्षाच्या माध्यमातून करावं.